तुम्ही देवापेक्षा मोठे, मग तुम्हाला कोण संपवणार? अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडेंना सवाल. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभांचा धडाका लावलेला आहे. एका प्रचारसभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी परळीतील लोकांना अडचणीत असताना देवाच्या आधी धनंजय मुंडे आठवतात असे वक्तव्य केले, तर दुसऱ्या प्रचारसभेत माझं राजकारणच नाही तर मलाच संपवायच्या मागे लागलेले आहेत असा खळबळजनक दावा धनंजय मुंडे यांनी केला आहे. आता यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. अंजली दमानिया यांनी म्हटले की कोण म्हणतं आयुष्यातून संपवणार, त्यांनी त्यांची कृतीच त्यांना संपवणार आहे. कराडसारख्या गुंडांना त्यांनी जी साथ दिली त्यामुळे आज त्यांच्याविरोधात लढावं लागलं. तो लढा एका व्यक्तीविरोधात नव्हता तर त्यांच्या प्रवृत्तीविरोधात होता, त्यामुळे त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. यामध्ये भावनिक साथ घालण्याची वेळ का आली? जो व्यक्ती एवढ्या वाईट पद्धतीने बीडच्या जनतेशी वागला, त्रास दिला, अशा व्यक्तीला राजकारणातून बाजूला ठेवण्याची गरज आहे. धनंजय मुंडे म्हणत होते लोक देवाकडे जात नव्हते, माझ्याकडे येतात. मग आज अचानकच त्यांना का असं वाटलं? तुम्ही तर देवापेक्षा मोठे आहात ना, मग तुम्हाला कोण संपवणार, असा सवाल उपस्थित करत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.